नमस्कार यूट्यूब मित्र परिवार, मी अंकिता आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर मी आज तुम्हाला ही जी बोई मच्छी मार्केटमध्ये मिळते ती कशी साफ करायची ती दाखवणार आहे. त्याचबरोबर ही मच्छी आहे पालू, याला आम्ही पालू म्हणतो, तुमच्या इथे म्हणतात हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही मच्छी देखील कशी साफ करतात हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा बोई मासा आहे, मी ह्याचे हे गाल आहेत हे काढून घेतलेले आहेत. हे बघा, हे जे गाल आहेत ते मी अशा पद्धतीने काढून घेते. पहिले गाल काढून झाल्यानंतर मी हे पूर्ण हे जे ह्याचे कल्ले आहेत हे कैचीनीच कापते. तुम्ही विळी किंवा तुमच्या इथे जे काही साफ करायचं साधन असेल त्याच्याने काढून घेऊ शकता. पहिले हे मी ह्याचे कल्ले काढून घेते. मी ह्याची शेपटी काढलेली नाहीये कारण का आपल्याला ही खवलं ह्याची काढायची आहे. तर मी पहिल्यांदा सगळ्या ह्या बोई माशाचे हे गाल म्हणजे हे गालफुडं बोलतो आम्ही याला, गाल हे काढून घेते आणि हे जे आहेत हे ह्यांचे जे कल्ले आहेत ते काढून घेते. आपण पाहू शकता हे किती ताजं आहे, कारण की हे पूर्ण लाल आहे. हे कधी कधी ह्या गालामध्ये चिखल देखील असतं, मग जर तुम्ही आणलेल्या मच्छीमध्ये चिखल असेल तर हे इथून पूर्णपणे कट करून हे गाल जे आहे त्याचे गालफुडं म्हणतात हे पूर्णपणे काढून टाकावे आणि ह्याच्यावरूनच कळतं की हे किती फ्रेश आहे ते. तुम्ही जेव्हा कधीही मार्केटला जाता तेव्हा ह्याचे जे गाल आहेत हे किती लाल आहेत ते बघून घ्यायचं. पण जर सेम गोष्ट तुम्ही जर मोठ्या मच्छीच्या बाबतीत करत असाल तर तसं करू नये, कारण का मोठ्या मच्छीच्या गालामध्ये स्पेसिफिकली इथे चिकनचं ब्लड वगैरे लावलं जातं आणि त्याच्यामुळे ते आपल्याला लाल दिसतात. हे छोट्या मच्छीच्या बाबतीत त्यांना करता येत नाही. तर हे असं आपण गाल असं ओपन करून पाहू शकता. आपण इथे पाहू शकता इथे चिखल भरलेला आहे. तर मी हा जो गालफूड आहे हा घेणार नाहीये, हा मला घ्यायचा नाहीये. सो मी इथे अशा पद्धतीने ह्याचा गालफूड काढून घेतला आणि आपण पाहू शकता किती फ्रेश आहे. त्याचप्रमाणे मी ह्याचे हे साईडचे विंग्स काढून घेतले. आता हे साईडचे कल्ले मी कैचीने कापून घेतलेले आहेत. आता ही जी ह्याची खवलं आहेत ती मी मोरुलीवर काढून घेते, म्हणून मी ही शेपटी आधी कट करत नाही. शेपटी ही सगळ्यात लास्टला कट करायची. मी आता सगळ्याची खवलं काढून घेते.
खवलं मी पहिली मोरलीवरती सगळी काढून घेते आणि जिथे कुठे मला वाटतात आहे त्या ठिकाणी मी माझ्या नखांनी काढून घेते. जर तुम्हाला नखं नसतील तर तुम्ही पुन्हा त्या भागाला मोरलीने घासू शकता. हा जो मासा आहे हा खाडीच्या माशांचाच प्रकार एक आहे. ह्याला आम्ही आमच्या इथे पालू म्हणतो. तुम्ही तुमच्या इथे काय म्हणतात हे मला नक्की कळवा. आता ह्याला कसं साफ करायचं हे मी तुम्हाला दाखवते. सेम प्रोसेस आहे. मी ह्याचे देखील कैचीने हे विंग्स आहे हे कापून घेते आणि ह्याची शाईन बघू शकता तुम्ही. ह्या शाईनवरूनच हा मासा किती ताजा असेल ह्याचा आपल्याला अंदाज येतोय. ह्या माशाचे देखील मी हे कल्ले असे काढून घेतलेले आहे आणि सेम प्रोसेस मी ह्याची ही जी खवलं आहे ही मोरलीवरती काढून घेते. आणि जिथे कुठे मला वाटतायत की खवलं राहिलेली असतील ती मी माझ्या नखाने ट्राय करते काढायला. मी आता सगळे हे माशांची खवलं काढून घेते. त्याची कटिंग कशी करायची आहे आपण पुढे बघूया. आता हे सगळ्याचे आपले खवलं काढून झालेली आहेत. मी आता ह्यांना वॉश करून घेते. तुम्हाला असं वाटत असेल मच्छी साफ झालेली आहे का, तर मच्छी अजून आपली साफ झालेली नाही आहे. हे फक्त आपण याचं बेसिक क्लिनिंग केलेलं आहे. मी आता हे चालू पाण्यामध्ये ह्यांना धुवून घेते. ह्यांची जी खवलं वगैरे आहेत ती काढून घेते. आपण ही जेव्हा मच्छी मार्केटमधून आणतो त्यावेळेला त्या सर्व खवलं जी असतात त्याची काढत नाहीत आणि मग पुन्हा आपल्याला नंतर घरी आल्यानंतर ते कटिंग केलेल्या मच्छीला पुन्हा नंतरला मग त्या कटिंग केलेल्या मच्छीला आपल्याला तिची खवलं काढावी लागतात. अशा पद्धतीने मी वॉश करून घेते. इथे चिखल देखील असतो त्याचा, त्याच्यामुळे हे पूर्णपणे पाण्याच्या प्रेशरमध्ये त्यांचे गाल वगैरे असे धुवून घेते. आता आपण इथे हाय प्रेशरनी पाणी मारते म्हणजे गालामध्ये कुठे चिखल अडकलेला असेल तर तो निघून जाईल. जेव्हा हे पाण्याखाली पकडाल त्यावेळेला इथे असं ह्या पूर्ण पोटाच्या साईडला इकडे असं पूर्ण नख मारून एखाद दुसरं कुठे खौल राहिलेलं असेल ते काढून घ्यायचं. हे बघा, पाण्याचं प्रेशर मारल्यानंतर ह्याच्यामध्ये हे जे चिखल होतं ते निघालेलं आहे. ही खाडीची मच्छी असते, ह्याच्यामध्ये चिखल म्हणजे जेव्हा ही मच्छी शेवाळ खायला येते, मोस्टली ही मच्छी शेवाळ खाते, त्याही प्रकारचा दुसरा मासा खात नाही. या पालू मच्छीच्या बाबतीत मला इतकं माहीत नाहीये.
आपण पाहू शकता पाण्यामध्ये किती घाण निघालेली आहे, म्हणजे त्याची खवलं देखील निघाली आणि त्याचं जे चिखल होतं ते देखील निघालेलं आहे. तर हे आपण पाणी पलटी करून पुन्हा एकदा धुवून घेणार आहोत. ही आता मच्छी आपण दुसऱ्यांदा धुवून घेतलेली आहे. हे अजून आपल्याला कट करायचं आहे. आपण पाहू शकता आता ही पूर्णपणे अशी मी ह्याची खवलं काढून घेतलेली आहे, कुठेही एकही खौल नाही आहे. बोई मासाला देखील आपण पाहू शकता. आता ही मच्छी मी कापणार आहे. आता हे मी मोरलीचं देखील सगळी खवलं जी असतात लागलेली मोरलीला ती क्लीन करून घेतलेली आहे, म्हणजे ते आपल्या मच्छीमध्ये जाऊ नये म्हणून. आता मी हा इथे बोई मासा घेतलेला आहे, त्याच्या इथे देखील खवलं असतात तर ती देखील तुम्ही काढा. मला ह्याचे तुकडे हवे आहेत म्हणून मी ह्याचं जे डोकं आहे हे वेगळं करणार आहे. इथून मी कट करते. ह्याच्या पोटामध्ये आपण पाहू शकतो, ह्याच्या पोटामध्ये काहीच घाण नसतं, फक्त शेवाळ खातो, त्याच्यामुळे पोट आपण त्याचं पाहू शकतो पूर्णपणे क्लीन आहे. हे त्याचं अंड होतं. आणि ह्याच्या मानेच्या इथे हा जो भाग असतो इथे पित्त असतं आणि हे जे आहे हे कडक असतं, तर हे सगळं जे काही आहे आतमध्ये ते काढून घ्यावं. हा जो पित्त आहे हा कधी मच्छीमध्ये फुटून देऊ नका. हा जर पित्त फुटला तर ती मच्छी पूर्ण तुम्हाला कडू लागेल. आता हा मला फ्रायसाठी हवा आहे म्हणून मी ह्याला क्रॅक करून घेते आणि ह्याची ही शेपटी आहे ती काढून घेते. जर हा मोठा असेल, हा पाहू शकता हा आपला कटिंग झालेला आहे. आता आपण कट झाल्यानंतर पुन्हा धुणार आहोत. जर हा बोई मासा मोठा असेल तर तुम्ही ह्याचे 2 किंवा 3 पीस करू शकता. आता हा मी दुसरा घेते. सेम प्रोसेस, मी थोडं मानेच्या इथून कापून घेते. पोटामध्ये काहीच घाण नाहीये, पण जर इथे काही आतडं वगैरे असतील तर त्याची अशी काढून घ्या, त्याच्यामध्ये शेवाळ असते. हे घाण काढलेले, हे क्लीन आहे. आता हा पालू आहे, पालू हे जे डोकं आहे याचं, तर मोस्टली हा बघ इथून मी ह्याला कट करणार आहे. ह्याचं मी डोकं कट केलेलं आहे. ह्याचं डोकं घेतलं तरी चालतं. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ह्याचं डोकं ठेवू शकता किंवा काढू शकता. मला ह्याचं हे डोकं ठेवायचं आहे, मी ह्याला इथून कट करते. ह्याच्या पोटाचा भाग आहे तिथून ह्याला कट केलेला आहे आणि ह्याच्या पोटामध्ये जेवढी काही घाण इन the sense आतडं जी आहे ती काढून घेणार आहोत. हे मी डोक्याचं सेपरेट करून घेतलंय.
मला ह्याला फ्राय करायचं आहे म्हणून क्रॅक करून घेते. हे बघा, हे असं पोट ह्याचं फाडून घेतलेलं आहे आणि पोटामध्ये सगळी घाण काढलेली आहे. मच्छीची खवलं काढल्यानंतर त्याला धुवून घ्यावं, म्हणजे कसं कापताना ती मच्छी बरोबर राहत नाही. आता हे कट झाल्यानंतर ह्याचं डोकं असं काढून घेतलेलं आहे आणि ह्याची शेपटी पूर्ण कटिंग झाल्यानंतर मग शेपटी काढून टाकावी. झालं. जर हे तुम्हाला कालवणासाठी हवं असेल तर अख्खं ठेवू शकता किंवा दोन पीस करू शकता. मी आता ही सगळी मच्छी अशाच प्रकारे साफ करून घेते. आता ही आपली सगळी मच्छी कापून झालेली आहे. आता आपण हे धुवून घेणार आहोत. इथे आपण दोन पाण्यात धुवून घेणार आहोत, जास्त पाणी नाही, ऑलरेडी आपण दोन वेळा धुतलेलं आहे. सो ही एक कापून झाल्यानंतर आपण दोन पाण्यामध्येच धुणार आहोत. आणि ही मी आता डायरेक्टली असं पाण्यातून वॉश करून वेगळ्या दुसऱ्या डिशमध्ये काढून घेते. ही मच्छी आपली एका पाण्यात धुवून झालेली आहे. आपण अजून एकदा ह्याच्यावरती थोडंसं पाणी घालून धुवून घेणार आहोत. आपण पाहू शकता, ही आपली मच्छी साफ झालेली आहे, दोन वेळा धुवून झालेली आहे. तुम्हाला ही मच्छी साफ करण्याची पद्धत जर आवडली असेल तर नक्कीच मला तुमच्या प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.